नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? का तुम्हीही लोकांचे बोलणे मनावर घेऊन उदास होता का? तर आजचा टॉपिक याच विषयावरती आहे. तर मला काय म्हणायचं आहे की लोकांचं बोलणं कधीच मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत असताना विचारतात की गोड आहे का, आणि घरी आल्यानंतर त्याला मीठ लावून खातात. काही लोक तुम्हाला विनाकारण काहीही बोलत असतात. तर हे पहा, आपल्या हातामध्ये रिमोट कंट्रोल नाही की बटन दाबलं की बोलणं बंद होईल. ते स्वातंत्र्य असतात, आपल्या मनामध्ये जे येईल ते बोलत असतात. त्यांना कुठल्या गोष्टीचा काहीच फरक पडत नसतो. मग तुम्ही का अशा लोकांसाठी आपलं वेळ घालवत असता, त्यांचं बोलणं मनावर घेत असता, त्यांच्या शब्दांना मनावर घेत असता? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला तेच लोक नावं ठेवत असतात जे स्वतः काहीच करू शकत नाहीत. तुमच्यामध्ये एखादी चांगली गुण असेल जे त्यांच्यामध्ये नसेल, म्हणून त्यांना तुम्ही खटकत असता. तर चांगल्या व्यक्तींना नेहमी अपमानाचा सामना करावा लागतो. ज्या व्यक्तीमध्ये काहीच गुण नसतात त्याला कोणीच काही बोलत नाहीत, त्यांच्याकडे कोणाचा लक्षही नसतो. पण चांगल्या व्यक्तींकडे सगळ्यांचा खूप बारकाईने लक्ष असतो. काही लोक तर अशा लोकांच्या चुका शोधण्यामध्ये स्वतःचा वेळ घालवत असतात आणि त्यांना अपमान करण्याचा एकही संधी सोडत नसतात. तर हे पहा, ते त्यांचं काम आहे, त्यांना चांगल्या प्रकारे करू द्या, त्यांची सवय आहे, त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या. तुम्ही कमळासारखे राहा, चिखलात असून देखील चिखलाचा एकही थेंब तुमच्यावर पडणार नाही याची काळजी घ्या. कमळ चिखलात असतो पण त्याचं महत्त्व किती असतो हे आपल्याला माहीतच आहे. लोकांना काय बोलायचं असेल ते बोलू द्या, तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा. त्यांना एकाच गोष्टीचा त्रास आहे की तुम्ही त्यांच्यासारखे नाहीत किंवा ते तुमच्यासारखे नाहीत. तर हे पहा, जे लोक तुम्हाला काहीही बोलून हर्ट करण्याचा प्रयत्न करत असतात तर ते लोक स्वतःचं प्रमाण देत असतात की माझा स्वभाव असा आहे, मी अशीच आहे किंवा माझे विचार अशा प्रकारे आहेत. ते स्वतःचं ओळख तुम्हाला करून देत असतात. मग अशा व्यक्तींकडे तुम्ही का लक्ष देता? यांच्या बोलण्यावर तुम्ही हर्ट का होत असता? तर शेवटी मला एकच सांगायचं आहे, अशा लोकांकडे लक्ष देऊन स्वतःचा वेळ वाया घालवू नका. शेवटी आपण काहीही करून त्यांना चेंज नाही करू शकत किंवा त्यांचा स्वभावही आपण चेंज नाही करू शकत. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमी खुश राहा, हसत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.